Hello everyone, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. सो हा व्लॉग आम्ही पुण्याहून गावी येतानाचा आहे आणि घरी गेल्यानंतर सूरजचं कसं स्वागत केलं तर ते या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे. तर सिम्पल पद्धतीने त्यांनी केलं होतं, पण आम्हाला काही सांगितलं नव्हतं की ते काय करणार आहेत किंवा काय. फक्त ते सारखं फोन करून घरून विचारत होते की कुठंपर्यंत आलात आणि इकडे पोहोचल्यानंतर सांगा, म्हणजे घराच्या जवळचं एक लोकेशन सांगितलं होतं, तिथं आलात की आम्हाला कॉल करा वगैरे. ह्याच्यावरून मला अंदाज आला होता की काहीतरी सूरजचं welcome करणार असतील यावेळेस. सो तसंच त्यांनी केलं. आणि इथे बघा, लाडो आणि तिचे पप्पा समोरच्या सीटवर बसले होते आणि मी मागं बसलेले. आणि वातावरण इतकं सुंदर होतं, तुम्हाला मी आत्ता दाखवलं व्हिडिओच्या सुरुवातीला की बाहेर किती सुंदर वाटतं. पुण्याहून इकडे कोल्हापूरच्या साईडला जातानाचा जो रस्ता आहे तो इतका सुंदर दिसतो, कारण की तिथे डोंगर आहेत आणि बोगदा वगैरे कात्रजचा हे सगळं आहे, त्याच्यामुळे ना इतकं छान वाटतो तो प्रवास. कित्येक दिवस, कित्येक म्हणजे कित्येक महिने झाले आम्ही इकडचा रोडवरून जो प्रवास करतो तो फोर व्हीलरमधूनच करतो. तर बऱ्याच वर्षांनंतर मी आज आत्ता बसने चालली आहे, तर त्यामुळे मला थोडंसं ते छान वाटत होतं आणि जुन्या दिवसांची पण आठवण येत होती, कारण की आत्ता सध्या आम्ही फोर व्हीलरनी प्रवास करतो आणि त्याच्यामध्ये ती गाणी मोठ्याने लावायची. आम्हाला दोघांना पण गाणी ऐकायला खूप आवडतं प्रवास करत असताना. तर आम्ही फोर व्हीलरमध्ये मोठ्या आवाजात गाणी चालू असतात आणि हे तर नेहमीचंच झालं आहे आमचं, त्यामुळं. पण जे जुने दिवस होते ना ते असे होते, बसमधून हेडफोन कानामध्ये टाकून विंडो सीट आणि मग ते तो प्रवास, तर तो इतका सुंदर होता आणि त्याची आठवण झाली मला आज बऱ्याच दिवसांनंतर. तर मग म्हटलं चला आपण मस्त शूट करत जाऊया. आणि तुम्हाला दिसतच असेल बघा, पावसाळ्यामुळं इतकं छान आणि अक्षरशः डोंगरांच्या वरती ते ढग आलेत उतरून पावसामुळे, तर ते दृश्य खूप छान दिसत होतं. आणि इकडे पवनचक्क्या दिसत असतील तुम्हाला की नाही दिसत आहेत मला माहीत नाही व्हिडिओमधून, पण लहान होते त्यावेळेला पप्पा मला नेहमी त्या पवनचक्क्यांविषयी दाखवायचे, गावी आम्ही जायचो त्यावेळेला, तर तेच मी तिथे शूट केलं थोडंसं. आणि इथे बघा, लाडो आणि तिचे पप्पा खाली उतरले होते. बस थांबली होती एका हॉटेलवर आणि तिथे सूरज आणि लाडो उतरले होते खाली. तर त्यांनी हे इमलीवालं जे आहे ना, मला अशा आंबट गोड गोष्टी खूप आवडतात, तर त्यामुळे त्या दोघांनी हे घेऊन आले. सो फायनली आम्ही घरी पोहोचलो होतो. संध्याकाळ झाली होती. पोहोचता पोहोचता आम्हाला 7:30 वाजले संध्याकाळचे. आणि संध्याकाळी थोडंसं लाईट कमी असतं, ब्राईटनेस कमी असतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ इतका क्लिअरली दिसत नसेल.
त्यामुळं हे असं तयारी केली होती, रांगोळी काढलेली होती आणि फ्लॉवर्सनी सगळं सजवलेलं त्यांनी. आणि ह्यावेळेस हे एक्सपेक्टेडच होतं, कारण की तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्लॉगमध्ये जेव्हा सूरज जयपूरमध्ये आले त्यावेळेला मी सुद्धा त्यांचं welcome केलं होतं, पण मी इतकं मोठं रांगोळी वगैरे नव्हती काढली. आणि जेव्हा आम्ही पुण्याला गेलो तेव्हा मम्मीने सुद्धा सूरजना welcome केलं आणि ऑब्व्हियसली त्यांच्या घरी त्यांचं स्वागत होणारच होतं, म्हणजे तर असं होतं. आणि इथे खूप छान त्यांना welcome केलं, ते बघून सगळं मला खूप छान वाटत होतं. सूरज डिफेन्समध्ये आहेत तर त्यांच्या या सर्व्हिसमध्ये अशा भरपूर मुवमेंट्स येतात ज्याच्यामध्ये मला खूप प्राऊड फील होतो की आर्मी वाईफ असण्याचा. तर आम्ही खूप थकून आलो होतो, पण त्यांची सगळी तयारी बघून, त्यांचं ते वेलकमचं सगळं बघून आमचा सगळा थकवा निघून गेला होता आणि खूप फ्रेश वाटत होतं. तर असं झालं होतं welcome सूरजचं, तर खूप छान वाटलं. ही सगळी तयारी त्यांनी केली होती, तर त्याचं शूटिंग करायचं होतं मला, हे सगळं तुम्हाला दाखवायचं होतं, त्यामुळं मी व्हिडिओ करत होते. पण औक्षण करण्यासाठी मला बोलवलं म्हणून मी गेले. तर असं होतं. हे सगळे शेजारी आहेत आणि त्यांनी पण सूरजला औक्षण वगैरे केलं, तर खूप खुश होते मी, कारण सूरजचं काही कौतुक होत असेल ना तर मला खूप जास्त आनंद होतो. जिथे आपण राहत असतो कामानिमित्त किंवा काय, तर आमची इतर ठिकाणी पोस्टिंग वगैरे होत असते, तर त्या ठिकाणी आमची फ्रेंडशिप वगैरे झालेली असते, सगळ्यांशी मैत्री वगैरे असते, सगळे लोकांशी छान रिलेशन्स असतात. पण घरी आल्यानंतर एक वेगळंच फिलिंग असतं, म्हणजे आपली माणसं शेवटी आपली असतात आणि आपलं घरसुद्धा आपली वाट पाहत असतं. ते पाहून आपल्याला म्हणजे छान वाटतं जेव्हा रिटर्न येतो त्यावेळेला. आणि ते कौतुक करून घेत असताना खूप भारी वाटतं. तर असंच आहे. आणि एका डिफेन्समध्ये असणाऱ्या पर्सनला समजू शकतं या सगळ्या गोष्टी, घराचं काय महत्त्व आहे, घरी येणं म्हणजे काय असतं, सुट्टी एका महिन्याची मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते त्यांच्यासाठी. 6-6, 7-7 महिने घरी यायला मिळत नाही आणि घरी आल्यानंतर हे सगळं कौतुक म्हटल्यानंतर खूप भारी वाटतं. सो मला हेच तुमच्याशी शेअर करायचं होतं की अशी असते लाईफ. सो कोणी आर्मीवाल्यासोबत लग्न करणाऱ्या मुली खरंच नशीबवान असणार आहेत. तर असं आहे. आणि सो हाच होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल पण व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असेच vlogs तुमच्यासमोर घेऊन येत असते. आणि भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.